नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. पाकिस्तानला धडकी भरावी असा प्रकार जागतिक पातळीवर घडलाय. चीनच्या जोरावर फुशारक्या मारणाऱ्या पाकिस्तानवर रशियानं डोळे वटारले आहेत. त्यामुळे भारत काय करतोय असा सरकारविरोधी सवाल करणाऱ्या Congress समर्थकांना आपसूक उत्तर मिळालं असेल अशी अपेक्षा बाळगूया. रशियानं भारत पाकिस्तान जर युद्ध झालं तर त्यामध्ये भूमिका घ्यायची वेळ का आली आहे आणि रशिया भूमिका घेतोय याचा अर्थ काय असा प्रश्न आत्ता उपस्थित होतोच. तसंच रशिया भारताच्या बाजूनं जर रणांगणावर उतरला तर जागतिक परिस्थिती कशी बदलेल याचं विश्लेषण आजच्या विशेषमध्ये. भारत पाकिस्तान संबंधामध्ये तणाव असताना नवी दिल्लीमध्ये एक फोन वाजला. हा फोन थेट भारताच्या पंतप्रधानांच्या कार्यालयातच आला होता, त्यामुळे सगळ्यांचेच कान टवकारले. हा फोन थेट मॉस्को इथून व्लादिमीर पुतीन यांनी केला होता. व्लादिमीर पुतीन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी सोमवारी फोनवर बोलले. या चर्चेचं फलित असं आहे की भारत पाकिस्तान यांच्यात संघर्ष जर झाला तर रशिया भारताच्या बाजूनं उभा असेल, त्याची खात्री पुतीन यांनी दिली आहे. रशिया ज्या वेळेला भारताच्या सोबत असल्याची सार्वजनिक पातळीवर ग्वाही देतो तेव्हा भारताच्यासाठी ती अत्यंत जमेची बाब का असते ते जाणून घ्या.
गेल्या पंच्याहत्तर वर्षांमध्ये रशिया हा भारताचा टाइम ट्रस्टेड अलाय राहिलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या युद्धाच्या वेळेस, त्याचबरोबर ज्या ज्या वेळेस भारताच्या सिक्युरिटीशी संबंधित खतरा निर्माण झाला त्यावेळेस रशियानं भारताला सपोर्ट केलेला आहे, शस्त्रास्त्रांची मदत दिलेली आहे. आणि दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा ज्यावेळेस पाकिस्तानसोबत संघर्षाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, भारत आरपारची लढाई करण्यासाठी तयार आहे, त्यावेळेस शस्त्रास्त्रांच्या माध्यमातून, त्याचबरोबर इंटेलिजन्स सपोर्टच्या माध्यमातून आणि जर गरज पडली तर डिप्लोमॅटिकली आंतरराष्ट्रीय स्तरावर सपोर्ट देण्यासाठी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी स्पष्टपणे भारताच्या फेवरमधली भूमिका घेतलेली आहे.
एका बाजूला आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचं समर्थन वाढत असताना भारत सुद्धा स्वस्थ बसत नाहीये. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये हालचालींना वेग आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सध्या पूर्णपणे नवी दिल्लीतच तळ ठोकला आहे. जपानचा त्यांचा दौरा त्यांनी रद्द केला आणि या दौऱ्याच्या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी संरक्षण विषयक विविध बैठका सातत्यानं घेणं सुरू ठेवलंय. भारताची संरक्षण सज्जता एका बाजूला तपासली जात असतानाच दुसऱ्या बाजूला संरक्ष संरक्षण सचिवांच्या सोबत प्रत्युत्तराच्या साठीची तयारी काय असू शकते याचा अभ्यासही भारत सरकार करतंय. युद्ध हे चुटकी वाजवावी इतक्या सहजपणे होत नाही आणि या युद्धाचे होणारे सर्वंकष परिणाम सुद्धा आधी अभ्यासावा लागतात. त्याचीच सर्व पातळीवरची तयारी पंतप्रधान मोदी करतायत. भारत जे काही करेल ते पूर्ण तयारीनिशी करेल आणि जे करेल त्याला तोड नसेल हे मोदींनी यापूर्वीच सांगितलंय.
ये हमला सिर्फ निहत्थे पर्यटकों पर नहीं हुआ है, देश के दुश्मनों ने भारत की आत्मा पर हमला करने का दुस्साहस किया है। मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं, जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी।
पंतप्रधान मोदींचा विश्वास दुणावलाय कारण जागतिक पातळीवर त्यांच्या भूमिकेला वाढतं समर्थन आहे. व्लादिमीर पुतीन यांचा मोदींना फोन आला आणि त्याला काही कारणं सुद्धा आहेत. ही कारणं भारत आणि रशिया संबंधांमध्ये आहे. भारत आणि रशिया संबंधांचा इतिहास आपल्याला लक्षात घ्यायला हवा, कारण त्याच निमित्तानं जागतिक पातळीवर पुतीन यांच्या सहकार्याचं मोल आपल्याला लक्षात येईल. रशियाचं शत्रुत्व अमेरिका आणि चीनच्या सोबत आहे. या निमित्तानं भारत हा त्यांना अत्यंत जवळचा देश आहे. अमेरिका आणि रशियाच्या दरम्यान एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दरम्यान शीतयुद्ध चाललं. या शीतयुद्धामध्ये भारतानं रशियाला विरोध केला नाही हे महत्त्वाचं, आणि म्हणूनच अलिप्त राष्ट्र परिषद स्थापन केलेल्यानं रशिया भारताबाबत समाधानी राहिला. भारत आणि रशिया मित्रराष्ट्र म्हणून विकसित झालेलं नातं आहे. रशियन युद्ध सामुग्रीची भारत ही एक अत्यंत मोठी बाजारपेठ आहे. अणुऊर्जा, अंतराळ संशोधन, दहशतवाद विरोध या मुद्द्यांवर हे दोन्ही देश एकमेकांच्या सोबत असतात.
रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी आज काही तासांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन करून पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारताला पूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. यापूर्वी अमेरिकेचे वरिष्ठ नेतृत्व, याच्यामध्ये अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असतील, उपाध्यक्ष जे डी वान्स असतील किंवा रक्षा सचिव पीटर हेगसेथ असतील, परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ असतील, यांनीही आपापल्या स्तरावर या हल्ल्यानंतर भारतीय अधिकाऱ्यांशी किंवा मंत्र्यांशी चर्चा केलेली आहे आणि भारताला आपला पाठिंबा दिलेला आहे. आज भारत जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या दृष्टीने मार्गक्रमणा करत आहे आणि त्यामुळे जगातल्या सगळ्या महत्त्वाच्या देशांना भारताशी संबंध सुधारणं ते महत्त्वाचे आहेत.
या दरम्यान तुर्कीचा पाकिस्तानला उघडपणे पाठिंबा मिळालेला दिसतोय. तुर्कीची युद्धनौका पाकिस्तानच्या कराची बंदरात दिसू लागली आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या नंतर तुर्कीनं पाकिस्तानची उघडपणे बाजू घेतल्याची शक्यताही या निमित्तानं व्यक्त होती आहे. याआधी तुर्कीनं एक विमान पाकिस्तानला पाठवलं, त्यातून तुर्कीनं पाकिस्तानात मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा पाठवल्याची माहिती भारतीय गुप्तचर यंत्रणांना मिळाली आहे. भारतातही युद्धजन्य स्थिती पाहता जनतेला तयार राहण्याचे आदेश भारत सरकारनं दिले आहेत. अशा स्थितीमध्ये ठिकठिकाणी मॉकड्रिल अर्थात युद्धजन्य प्रशिक्षणाचा सराव होणार आहे. आत्ता आपण जी दृश्य पाहतोय ती काश्मीरातल्या काझीकुंड इथल्या रेल्वे स्थानकावर झालेल्या मॉकड्रिलची म्हणजेच युद्ध सरावाची आहेत. युद्धजन्य परिस्थितीमध्ये कसं वागावं, आपत्कालीन परिस्थिती जन्माला आल्यास काय करावं याचा सराव नागरिकांना करून दिला जाईल.
भारतीय गृह मंत्रालयाने आता जे आहे बुधवार सात मे रोजी देशातील सर्व राज्यांना जे आहे मॉकड्रिल घेण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. खरं तर हे मॉकड्रिल जे आहे अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की विद्यार्थी, आपल्या देशातील विद्यार्थी आणि नागरिक समजा एखाद्या वेळेस हल्ला दुश्मनांकडनं झाला किंवा अर्थातच हल्ल्याची तयारी जी आहे ती एकीकडे सुरू आहे आणि तशा प्रकारे समजा हल्ला झाला तर नागरिकांनी स्वतःसाठी बचाव कसा करावा यासाठी मॉकड्रिल घेण्याचे आदेश जे आहेत हे भारतीय गृह मंत्रालयाने जे आहेत सर्व राज्यांना दिलेले आहेत. खरं पाहायला गेलं तर पाच महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते केंद्रीय गृह मंत्रालयाकडनं जे आहेत नमूद करण्यात आलेले आहेत आणि ते समजा पाहायला गेले तर असे आहेत की हवाई हल्ला इशारा सायरन जो आहे त्याचं जे आहे निर्देश देण्यात आलेले आहेत की ते देखील तपासून पाहावे. सोबतच असं देखील सांगितलं आहे की नागरिक विद्यार्थी यांना प्रशिक्षण देणं गरजेचं आहे, त्यामुळे प्रशिक्षण जे आहे ते देखील सरकारकडनं जे आहे देण्यात येणार आहे. सोबतच ब्लॅकआउट उपाययोजना ज्या असतात त्याबद्दल देखील उपाययोजना त्यांनी करायला सांगितलेल्या आहेत. त्यानंतर महत्त्वाच्या कारखान्यांच्या किंवा सांस्कृतिक संस्थापनाच्या तात्काळ छुपीकरण केंद्र बनवण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. आणि सोबतच इव्हॅक्युएशन म्हणजेच बाहेर काढण्याचे आदेश, म्हणजे समजा चुकून समजा हल्ला जो आहे दुश्मनांकडनं आपल्या देशावर करण्यात आला, कुठल्या राज्यावर करतील, कुठल्या शहरावर करतील याचा कुठलाही अंदाज नाही, पण तयारी जी आहे ती करून ठेवायला सांगितलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाये, Jai Maharashtra News, मुंबई.
सर्वसाधारणपणे नागरिकांना दैनंदिन आयुष्यामध्ये मॉकड्रिल म्हणजे काय ते लक्षात नसतं. त्यामुळे जर तुमच्या आसपास अचानक आपत्कालीन परिस्थिती झाली तर काय होईल ते लक्षात घ्या आणि तुम्ही कसं वागायचंय ते सुद्धा जाणून घ्या. अचानक तुम्हाला एखादा सायरन म्हणजेच भोंगा वाजायला लागल्याचा आवाज कानावर पडू शकतो. अशा वेळेला तुम्हाला हातातलं काम सोडून मोकळ्या जागेमध्ये जायचं आहे. याची तयारी तुम्ही सातत्यानं आता आजपासून बाळगायची आहे. एखाद्या सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला अचानक पोलीस दलाची धावपळ सुरू असलेलं दिसू शकतं, त्यावेळेला घाबरू नका. आग विझवण्याची सुद्धा धावपळ तुमच्या आजूबाजूला सुरू झालेली तुम्हाला दिसू शकते. अतिरेक्यांच्या प्रमाणे कपडे घातलेली काही माणसं तुमच्या आजूबाजूला धावताना तुम्हाला दिसली तर तुम्ही घाबरून जाऊ नका. काही काळ वीज पाणी पुरवठा सुद्धा अचानक बंद होऊ शकतो, त्यासाठी सुद्धा तुम्हाला तयार राहायचं आहे. जगभरामध्ये भारत पाकिस्तान तणावाचे परिणाम सुस्पष्ट होत आहेत, त्यामुळेच जगात देशोदेशी आता भूमिका घेतली जाते. भारत आणि पाकिस्तानच्या सोबत कोण ते तुम्हाला बघायला हवं. भारताच्या सोबत अमेरिका, रशिया, इस्रायल आहेत, तर पाकिस्तानच्या सोबत चीन आणि तुर्की आहेत. भारताच्या सोबत जर्मनी, सौदी, जपान आहेत, तर पाकिस्तानच्या सोबत इराण आणि बांगलादेश आहेत. ज्या देशांनी भारताला पाठिंबा दिलाय ते व्यापारी देश आहेत आणि भारत ही जगाची मुख्य बाजारपेठ आहे. त्यातही रशियासाठी युद्धसामुग्री विकण्यासाठी भारत पूर्वापार सुपीक भूमिका राहिलाय. रशियाला भारत पाकिस्तान संघर्षामध्ये भारताची पाठराखण करणं हे भाग पडलंय. जर रशियानं भारताची मदत केली नाही तर भारताच्या युद्धसामुग्रीची बाजारपेठ पळवून न्यायला फ्रान्स टपूनच बसलाय. अशा वेळी युद्धसामुग्रीच्या वादात युरोपीय देश वरचढ झालेले रशियाला चालणार नाहीत.
आता समजून घेऊयात की भारत रशिया युद्ध सहकार्याचे प्रमुख मुद्दे काय आहेत. भारत दुसऱ्या क्रमांकाचा रशियन शस्त्रास्त्रांचा खरेदीदार आहे. ही खरेदी अब्जावधी डॉलर्सची असते. मिग विमानं असोत, एके रायफली असोत, युद्धनौका विक्रमादित्य असो, अशा अनेक गोष्टी आपण रशियाकडून घेतल्या आहेत. सुखोई विमानं तसंच ब्राह्मोस क्षेपणास्त्राचं तंत्रज्ञानही आपण रशियाकडून घेतलं आहे. भारत या बदल्यामध्ये रशियाला मुबलक धान्य पुरवठा करत असतो. इतकंच नाही तर भारत युक्रेन युद्धाच्या दरम्यान रशियाला स्वस्तामध्ये तेल पुरवठा सुद्धा करतोय. हे तेल युक्रेनकडून भारत खरेदी करतो आणि रशियाला विकतो. चीन विरोधी लढाईमध्ये भारतानं रशियाला समर्थन दिलंय.
भारताला रशियाकडनं मदत होण्याची शक्यता खूप आहे, कारण रशिया हा भारताचा अतिशय जुना मित्र आहे. आणि चांगली बाब अशी आहे की भारताकडे असलेली अनेक विमानं, खास तर सुखोई वगैरे, ही भारती ही रशियन बनावटीची आहे. तर त्यामुळे आपल्याला एक फायदा होऊ शकतो त्या ब त्या विमानांचे स्पेअर पार्ट्स किंवा मेंटेनन्स वगैरे. किंवा दुसऱ्याकडे दुसरं आपल्याकडे जी ए डी म्हणजे एअर डिफेन्स सिस्टीम आहे तीसुद्धा रशियन बनावटीची आहे. त्याच्याशिवाय आपल्याकडे असलेल्या काही तोफा या रशियन बनावटीच्या आहेत. तर त्याच्यामुळे रशियाची मदत युद्धकाळामध्ये आपल्याला पुष्कळ मिळू शकते, हा एक मोठा फायदा आहे.
याच दरम्यान भारताचा पाकिस्तानला एक आणखी दणका बसलेला दिसतोय. पाकिस्तानला पाणी पुरवठा करण्याच्या आत्तापर्यंतच्या निर्णयामध्ये भारत सातत्यानं फेरबदल करताना दिसतो आहे. ताज्या घटनाक्रमामध्ये बागलिहार धरणातून चिनाब नदीत जाणारं पाणी भारतानं थांबवून टाकलंय. स्वाभाविकरित्या हे पाणी पुढं पाकिस्तानपर्यंत पोहोचू शकणार नाही आणि त्याचा परिणाम पाकिस्तानच्या सिंचनावर होणार आहे. पाकिस्तानची चिडचिड होणं स्वाभाविक आहे. गेल्या काही दिवसापासून सीमेवर पाकिस्तान सातत्यानं कुरापती काढतोय. भारताची कुरापत काढण्याच्यासाठी पाकिस्तानकडून प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर गोळीबार केला जातोय. सलग अकराव्या दिवशी पाकिस्ताननं आत्तापर्यंत शस्त्रसंधीचं उद्घाटन केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्राप्त स्थितीमध्ये भारतातच राहून पूर्ण परिस्थितीवर ताबा मिळवलाय. तर त्यांनी जपानला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना रवाना केलं. जपानच्या संरक्षण मंत्र्यांच्या सोबत राजनाथ सिंग यांची प्रत्यक्ष बैठक झाली. भारत आणि जपान सहकार्यावर या द्विपक्षीय बैठकीमध्ये चर्चा झाली आहे.